श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण गौराईची आरती म्हणणार आहोत. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी कुंकवाने घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे नाविन्याच्या ज्योती. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगरमाळा, केला नवरात्राचा सोहळा. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी रेणुकेची भरली ओटी, लावली चंदन उटी, कीर्ती तिची जगजेठी, झाली दर्शना दाटी. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी.